नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज तुम्हाला सांगणार आहे की इंस्टाग्रामचा पासवर्ड जर विसरला असेल तर कशा पद्धतीने रिकवर तुम्ही करू शकता ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही यूट्यूबर असाल तर इंस्टाग्राम अकाउंट हे शंभर टक्के तुम्ही खोललं पाहिजे. त्यामुळे काय होईल सांगतो तुम्हाला की तुम्ही जी की गुगल ॲडसेन्सवर नुसता अवेलेबल न राहता तुम्हाला इंस्टाग्रामवर सुद्धा एक अकाउंट खोलायचा आहे आणि इंस्टाग्रामवर तुम्ही शॉर्ट जसं अपलोड करता तशा पद्धतीने इंस्टाग्रामवर तुम्ही रील्स अपलोड करा. आणि तुम्हाला काय होणार की इंस्टाग्रामला जर तुम्ही रील्स अपलोड केल्या, समजा इंस्टाग्रामला वीस ते पंचवीस तुमचे लाख जर तिथे फॉलोअर्स झाले असतील तर ते तुमच्या यूट्यूबवर येऊ शकतात आणि यूट्यूबवर आल्यानंतर ते रिअल असणार आणि त्यामुळे तुमच्या यूट्यूबला सुद्धा रीच भेटते, जी की यूट्यूब चॅनल जो आहे त्याला सुद्धा तुमच्या रीच भेटण्यास मदत होते. त्यामुळे मी सांगतो की इंस्टाग्राम जर अकाउंट असेल तर इंस्टाग्राम सुद्धा तुम्ही अकाउंट नसेल तरी खोला आणि इंस्टाग्रामवर डेली तुम्ही एक रील्स पोस्ट करा. आणि तुम्हाला मी रिअल सांगतो कशा पद्धतीने जर तुमचं इंस्टाग्राम अकाउंट असेल आणि तुमचा जर पासवर्ड विसरला असेल तर तुम्हाला सुद्धा माहिती आहे की इंस्टाग्राम अकाउंट आपले जे काही ओपन होत नाही, तर तुम्हाला सांगणार कशा पद्धतीतून रिकवर तुम्ही इंस्टाग्राम अकाउंट करू शकता. तर चला डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये पाहून घेऊ.
तर आता आपण आले आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर. सगळ्या स्टेप जे मी सांगणार आहे त्या तुम्ही विदाऊट स्किप करता पहा, म्हणजे तुम्हाला समजेल जर तुमचा पासवर्ड जर रिकवर इंस्टाग्रामचा करायचा असेल तर. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं आहे, क्रोम ओपन करून घ्यायचा. क्रोम ओपन केल्यानंतर इथे ॲरोवर क्लिक करायचा. ॲरोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक मिनिट मी इथून ॲरो दावतो कुठल्या पण, तर तुम्हाला मी इथून दावतो जो की ॲरो आहे तो अशा पद्धतीने इथून ॲरो इथं बघू शकतो, थ्री लाईन आहे, ह्या लाईनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला एक सेटिंग ऑप्शन भेटून जाईल, जसं की हा सेटिंग ऑप्शन आहे, ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन भेटून जाईल जो की मॅनेजिंग पासवर्ड हा बघू शकता, हा ऑप्शन आहे, ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचे जे की इथे ॲप्लिकेशन ज्या ज्या पासवर्ड दिला आहे त्या सगळ्या इथून ॲप्लिकेशन येऊन जातील. तर बघू शकता इथे जे की आपलं इंस्टाग्राम आलेलं आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा थंब किंवा तुमचा फेस लॉक असेल किंवा तुम्ही पॅटर्न टाकून तिथून तुम्हाला पॅटर्न टाकावं लागणार. टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता जे की हे पासवर्ड आपला आलेलं आहे, बघू शकता, हा तुम्ही इथून कॉपी करून घेऊ शकता. जर समजा इथे तुम्हाला जरी पासवर्ड तुमचा इथला मॅच झाला नाही तर तुम्हाला सांगतो कशा पद्धतीतून दुसरी एक ट्रिक सांगतो, त्या ट्रिकच्या मदतीने पासवर्ड तुमचा आहे तो तुम्ही बघू शकता. तर सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं, इंस्टाग्राम अकाउंट ओपन ओपन करून घ्यायचा आहे. इंस्टाग्राम अकाउंट ओपन केल्यानंतर हे बघू शकता, ही यशाची गुरुकिल्ली हे आपलं इंस्टाग्राम अकाउंट आहे, ह्या अकाउंटलाही तुम्ही फॉलो करून घ्या, फॉलो केले नसेल तर. तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं, ओपन केल्यानंतर हे बघू शकता हे अकाउंट आहे. तर तुम्हाला सगळ्यात पहिले तर काय करायचं आहे, थ्री लाईनवर क्लिक करायचं आहे. थ्री लाईनवर क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता हे जे लिहिलं आहे मॅनेज कंट्री अशा पद्धतीने लिहिलं आहे, त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काय असा लोडिंग येईल, एक पाच ते दहा मिनिट कुणाचं लोडिंग येतं, नाहीतर लगेच तुमचं जर नेटवर्क फास्ट असेल तर लगेच इथे तुमचं जे की इथे इंटरफेस जो येतो तो मी तुम्हाला दाखवतो. थोडंसं माझं लोडिंग घेत आहे, तर मी व्हिडिओ थोडासा पॉज करतो म्हणजे तुम्हाला समजेल. तर बघू शकता काहीसा असा इंटरफेस आला. त्यानंतर तुम्ही इथे लक्ष द्या, पासवर्ड अँड सिक्युरिटी बघू शकता. इथे जो ऑप्शन आहे त्या ऑप्शनवर तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड तुम्हाला डायरेक्ट चेंजेस करावा लागणार आहे, कारण की तुमचा जर पासवर्ड जर तिथे दावत नसेल तर तुम्हाला चेंज करावा लागणार. तर इथे बघू शकता चेंज पासवर्ड, जे की तुम्ही गुगलवरून सुद्धा पासवर्ड म्हणजे जे की सेटिंगमधून सुद्धा तुम्ही पासवर्ड पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला आपलं जे की इंस्टाग्राम आहे त्यात तुम्हाला सेटिंग करावं लागणार आहे. जर तुम्हाला इथे काय करायचं, चेंज पासवर्ड बघू शकता, इथे जे ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर सगळ्यात पहिले जे तुमचे अकाउंट्स आहेत, माझे हे अकाउंट्स ओपन झाले तर ते अकाउंट ओपन करून घ्यायचं आहे. अकाउंट ओपन केल्यानंतर सगळ्यात पहिले बघू शकता, जर तुम्हाला पासवर्ड माहीत असेल तर तुम्ही टाकू शकता, जो की तुमचा पासवर्ड जो तुम्हाला माहिती असेल. सगळ्यात पहिले तर तुम्हाला जो पासवर्ड माहीतच नसेल तर इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जो नवीन पासवर्ड टाकणार तो तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि जो की नवीन टाकला तो रिटर्न इथंच पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे. जरी समजा तुम्हाला नवीन पासवर्ड माहीत नाही तर तुम्ही इथे काय करायचं आहे, तुम्हाला इथे एक ऑप्शन भेटत असेल बघू शकता, इथे फॉरगेट पासवर्ड, त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि तुमचा जो पासवर्ड आहे तो तुम्ही इथून फॉरगेट करून घ्यायचा आहे आणि फॉरगेट केल्यानंतर जो नवीन तुम्ही पासवर्ड टाकला तो तुमचा तिथे सेव्ह होऊन जाईल. अशा पद्धतीने तुमचा पासवर्ड तुम्ही इथून इझिली रिटर्न करू शकता. जरी समजा तुम्हाला पासवर्ड जरी माहीत नसेल तर इथून फॉरगेट करून सुद्धा तुम्ही पासवर्ड माहिती करून घेऊ शकता. हाय होत आजचा व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.